Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
आज आम्ही देगाव, कोयनानगर, करळीनगर, बसवेश्वरनगर या परिसरात हाऊस टू हाऊस पदयात्रा करतो आहोत. प्रत्येक घरामध्ये जात आहोत. प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही आमचं परिचयपत्रक देतो आहे. लोक आमचं आनंदाने स्वागत करतायत. उत्कृष्ट रिस्पॉन्स आहे लोकांच्याकडून. 3 टर्म विद्यमान कॉर्पोरेटरला संधी दिलेली आहे. आता आम्ही त्यांना संधी देणार नाही. त्यांनी तो विकास जे करायला पाहिजे होता तो केला नाही. त्यामुळे तुम्हाला आम्ही यावेळी संधी देतो. तुमचं नाव ऐकून आहोत. त्यामुळं देगाववासी हे सगळे आमच्या पॅनलला प्रचंड मताने निवडून देण्याची शक्यता आहे. देगावकर, करळीनगर, बसवेश्वरनगर या सगळ्या नगरामध्ये देगाव परिसरातल्या 11,000 मतदारामध्ये आज आम्ही भेटलो आणि हे सगळे मतदार आम्हाला सांगतायत, सपाटे साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. फक्त ते समोर येत नाहीत. त्याचं कारण असं आहे, एक मोठी दहशत आहे, एक मोठा दबाव आहे. लोकशाही तर थोडीशी अंधारात आहे, तिला उजेड करायचा आहे. लोकशाहीला उजेड करण्यासाठी लोकांनी निर्णय घेतला आहे यावेळी बदल आणि परिवर्तन करण्याचा. तो परिवर्तन देगाववासी करतील असं मला खात्री आहे. मी अनेक लोकांना भेटलो, अनेक मतदारांना विनंती केली आमच्या तिन्ही मतदारांनी. आणि विशेष बाब, मी देगावचा रहिवासी आहे. आमच्या रेखाताई गायकवाड सासर आहे का माहेर आहे?
सून आहे.
ते देगावच्या सून आहेत. त्यांचं सगळं सासर इथंच आहे. लहू गायकवाडचं गाव मूळ हे देगावच आहे आणि कीर्ती शिंदे यांचंसुद्धा इथे देगावमध्ये बॉबी शिंदेच्या रूपानं खूप मोठा जनसमुदाय त्यांच्याबरोबर आहे. त्यामुळं देगावच्या जनतेमध्ये आम्ही देगावकरच आहोत, देगाववासी आहेत. देगावकर आम्हाला परकं मानत नाहीत. रेखाताई गायकवाड आत्ता फिरल्या, त्यांना लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कीर्तिताई गायकवाड फिरल्या, त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आणि म्हणून लोक कपाटाला, तुमच्या अंकुश गायकवाड तर इथलाच आहे, लवांतान समाजाचा राठोड तो सुद्धा इथलाच आहे. त्यामुळं त्याचा रोल रोलर, रेखाताईचं कीर्तिताईचं कपाट, रेखाताईचा पांगुळगाडा आणि माझी केराची टोपली, ह्या सगळा केर भरून आम्ही सगळेजण चौघजण या केराच्या टोपलीत घालणार आणि तो केराची टोपली न कचरा बाहेर टाकून देणार. अशा पद्धतीचं वातावरण या परिसरात आहे.
नमस्कार, मी रेखा लहू गायकवाड, प्रभाग क्रमांक 6मधून मी आज महापालिकेच्या इलेक्शनसाठी उभी आहे. माझं चिन्ह आहे पांगुळगाडा. मला असं म्हणायचं आहे की गेले 35 वर्ष झालं लहू गायकवाड उद्धव सेनेच्या पक्षातून काम करत आहेत. काम करत असताना मी नंतर 10 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीत काम करते, परंतु आम्हाला दोन्ही पक्षात तेव्हा हे दिलं नाही, आम्हाला आमचा विचार केला नाही. म्हणून मी गेले 10 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीत काम करते. काम करत असतानाही आम्हाला ऐनवेळेला आमची तिकीटं कट करून आम्हाला घरी बसवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही घरी बसणारे मुळीच नाही. आम्ही कामं करणारे, जनतेतून जाणारे आहेत. त्यामुळे आम्ही परत आमचा उद्धव ठाकरे पुरस्कृत पॅनल उभा केला आणि जनतेसमोर जातो. काम कामाचा गुरु आहे, कामाने माणसाची मनं जिंकली जातात आणि येणाऱ्या 5 वर्षात आम्हाला काम करण्याची संधी तुम्ही द्यावी. मी आज देगाव भागातून, करळीनगर भागातून फिरले तेव्हा लोकांचा चांगला प्रतिसाद होता. तुमचा पॅनल आम्ही प्रचंड मताने निवडून देतो असं यांनी आम्हाला सांगितलं. आमच्या चारही पॅनलच्या लोकांना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढीच मी माझ्या प्रभाग 6च्या मतदार राजा बंधू भगिनींना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथल्याच उमेदवार.
मला एकच गोष्टीचं वाईट वाटतं, निष्ठावंत लोकांना ह्या काही लोकांनी डावललं, कारण ऐन वेळेला आमची तिकीटं करून आमच्या भाजपाची तिकीटं त्यांनी ढापली घेतली, त्यामुळं विकत घेतली गेली.
विकत घेतली.
त्यामुळं आम्हाला अन्याय झाल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. परत अजून एकदा आव्हान करते माझ्या मतदार राजा बंधू भगिनींना, प्रचंड मताने तुम्ही आम्हाला निवडून द्यावं आणि तुमची काम आम्ही अजिबात तुमच्या सेवेशी कायमस्वरूपी तुमच्याजवळ राहू आणि येणाऱ्या 5 वर्षात तुम्हाला नक्कीच बदल दिसेल. एवढंच बोलून माझं 2 शब्द संपवते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शिवसैनिक आतिश मेटरे, प्रभाग क्रमांक 6 या भागात राहणारा मी मतदार आहे. माझ्या भागात घडलेली जी घटना आहे मी परत परत सांगणार नाही, कारण या सोलापूरलाच नाही तर महाराष्ट्र राज्यात ही घटना पसरलेली आहे, जी काही पहिल्यांदाच महाराष्ट्रात घडावं आणि तेही आमच्याच भागात घडावं म्हणजे आम्ही किती दुर्दैवी आहोत हे सांगायला लाज वाटते. योद्धा कसा असावा तर रणांगणामध्ये विरोधकांसोबत युद्ध व्हावं, जो जिंकतो तो योद्धा, त्याला योद्धा म्हणावं, परंतु विरोधकांच्या हातातली शस्त्रच न ठेवता त्या शस्त्रांची चोरी करून मी किती मोठा योद्धा आहे म्हणून दंड थोपटणाऱ्या शंडांना या निवडणुकीतून त्यांची जागा दाखवण्यासाठी आम्ही अपक्ष उमेदवार उभा करून आणि त्या पॅनलला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे म्हणजे आमच्या निष्ठावंत शिवसेनेकडून पुरस्कृती घेऊन आम्ही मैदानात या रणांगणात उतरलोय. कारण माझा भाग गेल्या 20 वर्षापासून हे बाळासाहेबांच्या संस्कारांवरती शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. आता दुःख हे वाटतं की आम्ही आमच्या पक्षाला, आमच्या चिन्हाला मतदान करू शकत नाही, परंतु पक्ष जरी स्पर्धेत नसला तरी पक्षाच्या सावलीतही आम्ही ही निवडणुका जिंकून दाखवू हा विश्वास घेऊन आम्ही या मतदानात या निवडणुकीसाठी उतरलोय. तरी या जनतेला, या प्रभागातल्या लोकांना, माईमाऊलींना आणि शिवसेनेवरती प्रेम करणाऱ्या तमाम मतदारांना मी विनंती करतो, बाळासाहेबांच्या संस्कारांना तडा न जाऊ द्यायचा असेल किंवा उद्धव साहेबांची ताकद कमी करायची नसेल किंवा आपल्या भागाची ओळख शिवसेना आणि शिवसैनिक म्हणून असणारी संपवायची नसेल तर येणाऱ्या 15 तारखेला या अपक्ष पॅनलला म्हणजे कीर्तिताई शिंदे यांचं चिन्ह आहे कपाट, अंकुश राठोड यांचं चिन्ह आहे रोड रोलर आणि गायकवाडताई यांचं चिन्ह आहे पांगुळगाडा. आणि या सगळ्यांचं नेतृत्व म्हणून जे या भागाचे या पॅनलला आलेले भाग्यविधाते माजी महापौर मनोहरजी सपाटे साहेब यांचं चिन्ह आहे टोपली. मी विनंती करतो की या चारी चारी उमेदवारांना तुम्ही मतदान करावं आणि आपण शिवसैनिक आपला बालेकिल्ला अभेद्य ठेवला हा इतिहास पुन्हा या महाराष्ट्राला दाखवून द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.